राम राम मंडळी, आज पैलवानचा वाढदिवस 20 जून तर सेलिब्रेशन करत आहोत आपण त्याचं. त्याचे मित्र परिवार आलेला आहे. पावसामुळे वाईट झाली ती माणसं, ती बी खोडकार आहे, ती लई लय खवण्या काढत होती एकामेकाच्या, त्याला डिवोर्स त्याला डिवोर्स चालूच होतं. पावसामुळे तरी पब्लिक कमी होतं, नाही तर घर भरलं असतं. तर आता बर्थडेला सुरुवात करतोय. तिची मम्मी त्याचं औक्षण करतीये आणि त्याचा मित्र मला खायना उचलून म्हणते, व्हिडिओ बाकी व्हिडिओ आला पाहिजे बरं का. नंतर आपले नेहमीप्रमाणे गौरीबाई आले औक्षण करायला. औक्षण करून झालं की लगेच केक कापाय घातला, कारण की पाऊस लय होता. बघा माझ्या बबडीचे रिएक्शन बघा तुम्ही, <laughs> घाबरली. Happy birthday dear so.
Happy birthday to you.
Cake कापला की लगेच मामीने घेतला केक आणि भरवला. म्हटलं माझ्या पोराला पहिल्यांदा मी भरवणार. तर मित्र परिवार म्हणले केक कापून सगळ्यांनी वाटा. तर म्हटलं एक सगळ्यांचा ग्रुप फोटो घेऊया. तर पैलवान काय दात दाखवतच नाही, लय हळू असतो गडी, मवाळ गडी लय. तर पैलवानचं एक मनोगत आहे आपल्याला ते व्यक्त करणार आहे, तर ते आपण मनोगत ऐकूया.
सर्वांनी माझ्या बर्थडेला आले आणि माझ्या दादीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद. पूर्वीच्या काळातलं घर आहे.
पैलवान घेतला नाही चिवडा काय केकावर जरा आपला रतीब लावायचा का नाही? <laughs> कसा आहे केक? आहे ना का भारी आहे ना हो?